श्रोते हो नमस्कार. आपल्या पतीच्या अकाली निधनानंतर देखील आपल्या लहान मुलांना अतिशय सुसंस्कारित करणारी कवी सोमनाथ पवार यांची आई त्यांच्या आई नावाच्या हृदयस्पर्शी रचनेमध्ये. अभिवाचन Umesh Shinde. जेव्हा आठवते आई बालपणाची ग कथा, तेव्हा दिसते ग मला तुझ्या जगण्याची व्यथा. अर्ध्या संसारात आई जोडी दाराला मुकली, तेव्हा संसाराची वाट चाले एकली एकली. खोल विहिरीचा खड्डा कशी चढायची वर, तुझ पाहून धाडस जाते काळजाला चिर. रांडी मुंडीचा संसार त्याला दारिद्र्याचा शाप, तुझ्या जीवावर आई नाही आठवला बाप. दिरा भायाच्या धाकात नाही पाडला पदर, म्हणूनच आई तुझा गण गोतात आदर. म्हणूनच आई तुझा गण गोतात आदर. तुझ्या कष्टाची उभारी साथ देते जीवनाला, पुन्हा तुझ्याच पदरी जन्म मिळू दे ग मला. जेव्हा आठवते आई बालपणाची ग कथा, तेव्हा दिसते ग मला तुझ्या जगण्याची व्यथा, तुझ्या जगण्याची व्यथा. धन्यवाद.